Good morning. आम्ही आलेलो आहोत गावी आणि गावी बघा हे सकाळी सकाळचं वातावरण कसं आहे. नाही का पटपट आवरावं लागेल मग. सकाळी सकाळी पाणी आलंय आणि आता आम्हाला पाणी भरायचं आहे. म्हटलं चला सकाळचं वातावरण दाखवूया गावचं.
तुला कशाला घे जा.
टोपी पडली, टोपी उचल, टोपी उचल.
गावाकडे असं वातावरण असतं बघा. कोंबड्या आता खायला टाकले त्यांना कोंबड्यांना. ऐ का भांडण करताय?
हे बघा, हे आमचं गाव. आमच्या गावामध्ये अशी नदी आहे, मुळा नदी आहे ना. आणि समोरच तिकडे गेल्यानंतर डॅम पण आहे ह्याच नदीवरचे, तिकडं समोर दिसतंय तिथे. आम्ही बाहेर चाललो होतो आणि गावाच्या बाहेरनं रोड आहे हा. तर आपली शेत पाठीमागे आहे ना. किती मस्त वातावरण आहे, पण मला बाहेर आल्यानंतरच बरं वाटतं. <laughs> आम्ही चाललेलो आहोत राहुरीला. तर थोडंसं काम होतं आणि काकूंना पण भेटायचं होतं, त्यामुळे. तर आमच्या गावात असा रोड जातो बघा, सगळी शेती आहे आजूबाजूला. असं आहे बघा. आपल्या इकडं पाहिजे होतं, इकडे पाहिजे होतं रोडला शेत, एकदम गावात येत ते. नाही झोपला, झोपला त्यांना. ह्या साईडला मी कधीच आले नव्हते, पण पहिल्यांदाच आले. हा, इकडनं आलोच नाही आपण कधी.
आत्ता दुपार झालेली आहे बघा आणि माझी घरातली सगळी कामं आवरली, म्हणून आता आम्ही चाललेलो आहोत राहुरीला. यांच्या काकूंना पण भेटायचं आहे, कारण त्यांचं ऑपरेशन झालं होतं डोळ्यांचं. बऱ्याच दिवस झाले, एक 15 दिवस वगैरे होऊन गेले, पण आम्ही इथे नसल्यामुळे आम्हाला काही भेटता आलं नाही त्यांना किंवा भेटण्यासाठी पण आलो नव्हतो. पण म्हटलं आत्ता आलेलोच आहोत तर चला म्हटलं त्यांना पण भेटून जाऊया. आणि राहुरीत थोडंसं काम होतं ते पण करून येऊया म्हणून आम्ही आत्ता निघलेलो आहोत राहुरीमध्ये. तर बघा आमचं असं छोटंसं गाव आहे. गावात असा छोटासा रस्ता आहे, पण दोन्ही साईडला मस्त हिरवळ आहे, छान झाडी आहेत. तर आम्हाला हे जरा थोडंसं लोकेशन कोकणसारखं वाटायला लागलेलं आहे. म्हणजे इकडनं मी पहिल्यांदाच आले, मला माहीत नव्हतं की असं पण आमच्या गावचा लुक दिसतो म्हणून. पण हे मला पहिल्यांदा या साईडनं घेऊन आले आणि मला खरंच खूप वातावरण आवडलं इथलं. मग असं वातावरण पाहिल्यानंतर असं वाटतं की गाव सगळ्यात भारी असतं. म्हणजे शहरामध्ये राहण्यासाठी काहीही मज्जा येत नाही किंवा काही छान वाटत नाही शहर, असं वातावरण पाहिल्यानंतर. पण बघा सेम कोकणासारखं फील येतोय. तुम्हाला पण पाहताना तसंच वाटेल की कोकण आहे की काय यांचं गाव. तर आमचं गाव आहे राहुरीजवळ एक डिग्रस म्हणून छोटंसं गाव आहे. माझ्या मिस्टरांचं गाव आहे ते. तर आम्ही आलो होतो कारण सासूबाईंचं ऑपरेशन पण झालं होतं आणि घरची कामं करायला कुणी नसतं, मग ते त्यावेळी मला बोलवलं होतं. आणि अशा काळामध्ये यावंच लागतं, कारण म्हणजे तेवढी जबाबदारी घ्यावीच लागते आपल्याला.
म्हणजे
आत्ता मी तुम्हाला एक कपल दाखवलं जे की सायकलवर येत होतं. आणि गावाकडच्या लोकांकडे भले काही सुखसुविधा कमी असतील पण त्यांच्यामधलं प्रेम यातून दिसून येतं. तर बघा हे दोघं चालले होते आणि यांचा खास शूट घेण्यासाठी मी थोडंसं म्हटलं साईडला थांबूया, कारण बघा ना त्यांच्याकडे गाडी नाही आहे किंवा बाकीची कुठली सुखसुविधा कमी असतील पण त्यांच्यातलं प्रेम यातून दिसून येते. म्हणजे अशाच काळामध्ये तुम्हाला साथ देणारी तुमची जर अर्धांगिनी म्हणा किंवा तुमचा साथीदार जर तसा असेल ना तर कुठल्याही वाईट परिस्थितीमध्ये आपण त्याला सामोरं जाऊ शकतो, हे यातनं दिसतंय. आणि खास तुमच्यासाठी मी हा शूट घेतलेला आहे आत्ताचा, कारण मला खूप भारी वाटलं त्यामुळे. तर आता आपण राहुरीच्या जवळ आलेलो आहोत.
आता आपण आलेलो आहोत राहुरीमध्ये. आमचं गाव राहुरीच्या थोडंसं मागे आहे, छोटंसं गाव, मेन पेठ पडते ही राहुरीची. तर इथे काम होतं त्यामुळे आलो होतो आम्ही.
ओय चष्मा वा. <laughs> बघितलं का?
आम्ही बाहेरची कामं लवकर लवकर आवरली आणि काकूंच्या घरचा पण आत्ता थोडासा शूट घेतला, कारण जास्त काही मला घेता आलं नाही. मला थोडंसं लाजल्यासारखं होत होतं म्हणून जास्त काही घेतलं नाही. तर त्यांच्याशी गप्पा वगैरे मारल्या आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत घराकडे जाण्यासाठी. त्या अगोदर मला असं भूक लागल्यासारखं होत होतं, कारण सकाळी कधी आम्ही नाश्ता केला होता, त्याच्यानंतर मी जेवणसुद्धा केलं नव्हतं, कारण बाकीचं काम आवरण्याच्या ह्याच्यामध्ये मी जेवण करायचं चक्क आज विसरलेले होते. म्हणून त्यांना म्हटलं चला आपण जाताना वडापाव खाऊया किंवा दुसरं काही चांगलं असेल तर मला खायचं आहे. मग ते म्हटले वडापाव छान भेटतो, चल तुला घेऊन जातो म्हणून. तर वडापाव म्हटलं की माझा तर तो फेवरेट आहे, म्हणून मी पण लगेच तयार झाले. मग आता आम्ही वडापाव खाण्यासाठी चाललेलो आहोत. ही राहुरीची म्हणजे कुठली पेठ आहे हे जर तुम्हाला लक्षात आलं असेल तर त्यांनी मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. राहुरीचे जे कोणी असतील त्यांना हे नक्कीच लक्षात येईल हे कुठलं लोकेशन आहे ते. तर चला आता आम्ही जातोय वडापाव खायला, तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत. माहीत नाही मला किती शूट घेता येईल, कारण असं गावाकडे वगैरे आल्यानंतर मी जास्त काही शूट घेत नसते, कारण मला थोडंसं वेगळं वाटतं आणि समोरच्या लोकांनासुद्धा मी काय करते हे पाहण्यासाठी त्यांना पण खूप वेगळं वाटतं. त्यामुळे तर आता आलेलो आहोत आम्ही वडापाव खाण्यासाठी, तुम्ही पाहू शकता. आता आम्ही निघलेलो आहोत घरी, कारण उशीर झाला होता आणि मानसचं गाडीवर झोपणं चालू होतं, म्हणून आम्ही जास्त काही टाइमपास केला नाही. म्हटलं घरी जाऊया, म्हणजे घरी गेल्यानंतर तो आरामशीर झोपू शकतो, त्यामुळे आम्ही लगेच निघलेलो आहोत. वडापाव वगैरे खाल्ला आणि आत्ता घरच्यासाठी निघलो. तर वातावरण बघा तुम्ही किती छान झालंय, ऊन पूर्ण खाली गेलं होतं आणि गावाकडे थंडीचंच वातावरण आहे अजूनसुद्धा, आणि त्याच्यामध्ये हे हिरवी हिरवी हिरवीगार शेती म्हणू शकतो आपण. तर खूप भारी वाटतंय वातावरण आणि सेम कोकणसारखं वाटतंय की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट करायला तुम्ही अजिबातसुद्धा विसरू नका, कारण गावाकडचा हा माझा पहिलाच शूट असेल किंवा पहिलाच ब्लॉग असेल हा तुमच्यासाठी. कारण बरेचसे लोक म्हणतात की तुला काही काम असतं की नाही, तू गावाकडे गेल्यानंतर काम करते की नाही, म्हणजे बऱ्याचशा काही प्रश्नांची उत्तरे यातनं तुम्हाला मिळतील अशी अपेक्षा आहे. तर बघा, आणि ज्यांनी कोणी मला असे टोमणे मारले होते ना की काही काम करत नाही किंवा हिला काही काम नसतं, तर तो तुमचा गैरसमज पूर्ण यातनं तुमचा नाहीसा होणार आहे. तर बघा सूर्य खाली चाललाय आणि गावात असं वातावरण आहे आत्ता, म्हणजे ऊसतोडीचं वगैरे चालू आहे, ऊसतोड चालू आहे आमच्या गावाकडे. आमचं शेत तुम्हाला आत्ता काही मी दाखवणार नाही, नेक्स्ट कधी परत गेल्यानंतर वगैरे दाखवेल मी, कारण आत्ता घरचीच कामं मला संपत नाही आहेत, तर शेतामध्ये कधी तुम्हाला घेऊन जाऊ आणि शेतातला व्लॉग कधी करू. आणि आत्ता सध्या मला वाटतं की आमच्या शेतामध्ये काही पिकवलेलं सुद्धा नाही आहे, त्यामुळे आम्ही गेलो पण नाही. तर नेक्स्ट कधी आल्यानंतर मी नक्की दाखवेन तुम्हाला. तर हा छोटासा रस्ता आहे पण किती शांत आहे आणि म्हणजे वेगळ्याच लेवलचं सुख मिळतं अशा वातावरणामध्ये मला आल्यानंतर. असं गजबज किंवा जास्त गोंधळामध्ये राहण्यापेक्षा मला असं वातावरण खूप आवडतं. आता सगळे म्हणतील की मग गावाकडेच का राहत नाही तू, तर त्याची वेगळी कारणं आहेत, ते मी तुमच्यासोबत आत्ता नाही शेअर करू शकत. भविष्यात कधी करेन, म्हणजे नाही करणार असं तर नाही सांगणार मी, पण भविष्यात वाटलं तर तेव्हा मी तुमच्यासोबत सगळं काही शेअर करेलच. तर आत्ता आम्ही घराच्या खूप जवळ आलेलो आहोत. तर ह्यांचं चाललं होतं की आता बास कर शूट घ्यायचं, पण मी म्हटलं नाही, मला असे चान्स भेटत नाही शूट घ्यायला, तर घेऊ द्या. मग त्यांनी पण मला जास्त काही घेऊ नको असं काही म्हटले नाही, कारण त्यांना माहिती आहे इथे आल्यापासून मला शूट करायला कसलाच टाईम भेटत नाही आणि आपल्या फॅमिली मेंबरसोबत कनेक्ट नाही राहिलं तर ते म्हणजे कनेक्शन संपून जातं किंवा असं खूप दिवसानंतर आल्यानंतर मी पण गोंधळल्यासारखी होते की आता काय तुम्हाला दाखवायचं आणि काय शूट करायचं आहे. त्यामुळे मग थोडंसं विचार करूनच सगळ्या काही गोष्टी कराव्या लागतात. तर मी जाताना तुम्हाला ही नदी दाखवली होती, तिथे परत आलेलो आहोत आणि हे एकदम गावाच्या जवळचाच परिसर आहे. इथेच जवळ आमची पहिली घरं होती, म्हणजे वाडे वगैरे होते. तर ह्या नदीच्या पुरामध्ये ते वाहून गेल्यासारखे झालेले आहेत, ते तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. पण आमचं पहिलं घर इथेच नदीच्या जवळ आहे, नदीच्या काठाशी होतं. पण पहिल्यांदा कसे पाऊस पण जास्त व्हायचे आणि मग मातीचे वगैरे घरं असायचे, तर ते सगळे वाहून गेलेले आहेत. ते तुम्ही पुढे पाहू शकता आमचं घर. कदाचित मी थोडंसं दाखवलेलं आहे याच्यामध्ये. हा गावच्या बाहेरचा, म्हणजे याला जुनं गाव म्हणतात आणि आत्ता आम्ही राहतोय त्याला नवं गाव, म्हणजे इकडची लोकं. हे बघा, हा तुम्हाला दिसतोय ना, हा आमचा पहिला वाडा आहे जुना. तर त्याचं पूर्ण पडझड झालेली आहे आणि राहिलेली जी दगडं असतात ते कुठल्या तरी मंदिरासाठी दान केलेली आहेत. तर आता नव्या गावात राहतो आम्ही. म्हणजे काय झालं, इकडची लोकं पूर्ण पाण्याच्या ह्याच्यामुळे जिथे ज्यांना जसं वाटेल तसं ते तिकडे नवीन गावामध्ये जाऊन स्थिर झालेले आहेत. तर अशा पद्धतीचं आहे सगळं. तुम्हाला म्हणजे जुन्या गावचं किंवा जुन्या ह्याचा इतिहास मी नंतर पुढच्या व्लॉगमध्ये नक्की सांगेन. मला पण एवढं काही आत्ता एक्सप्लेन करता येत नाही आहे. तर हा कच्चा रस्ता आहे थोडासा, कारण शेती वगैरे लागलेली आहे आणि गाव जवळ असल्यामुळे कदाचित काहीतरी वादामुळे हा रोड बनणं बाकी आहे. तर बघा, इथून आमचं सगळं स्टार्ट होतंय, आमची घरं सगळे इथून स्टार्ट होतात आणि इकडे आमचं शेत आहे. जो रस्ता इकडे जातो ना, इकडे आमचं शेत आहे. मी फक्त लग्न झाल्यापासून एकदा किंवा दोन वेळा गेली असेल, ते पण फक्त देवाच्या पाया पडण्यासाठी, कारण आमच्या मळ्यामध्ये 7 अस्त्रांचं ठाणं आहे. तर तिथे फक्त आम्ही पाया पडण्यासाठी गेलो होतो.
अशा झाडाखाली भाऊजी मला घाबरवायचे, हडळच येते, भूतच येते वहिनी असं म्हणायचे पहिल्यांदा.
तिथे आमचं समोर घर आहे. आता घरी गेल्यानंतर परत माझी घरची कामं सुरू होतील. तर त्यामुळे हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि मी काम करते की नाही हे पण मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता मला इथून गेल्यानंतर घरच्या म्हणजे रात्रीच्या स्वयंपाकाची वगैरे पण तयारी करायची आहे. आज स्वयंपाकामध्ये काहीतरी स्पेशल असणार आहे, तर ते तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. तर बघा आता मी घरी आली आहे. घरी आल्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे झाले आणि लगेच लागलेले आहे रात्रीच्या स्वयंपाकाला. तर रात्रीच्या स्वयंपाकामध्ये होती आज बिर्याणी. बरीचशी सगळी तयारी झालेली आहे, फक्त आता फोडणी वगैरे टाकणं बाकी आहे. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि माझ्या बिर्याणीची रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर आपल्या चॅनलवरती ती रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी इथे वरती कुठेतरी देईल, तर नक्की तुम्ही पहा आणि असाच तुमचा सपोर्ट कायम असू द्या. बाय.